इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरात घरकाम करणाऱ्या मोलकरणीनं लक्ष ठेवून घरमालकाच्या घरातील एक लाख रुपयांची रोकड आणि दागिने असा पाच लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला. सदर बाजार गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने गुन्हा दाखल होताच चार तासाच्या आत छडा लावून जप्त केला. सतरा ते चोवीस जानेवारी या कालावधीत रामलाल चौकातील गौरीशंकर अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या विजया राजेश बोब्बा यांच्या घरातून एक लाख रुपयांची रोकड आणि तीस ग्रॅम सोन्याची चैन, प्रत्येकी दहा ग्रॅमच्या दोन सोन्याच्या अंगठ्या असा एकूण वीस ग्रॅम सोन्याच्या अंगठ्या असा पाच लाख रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याची फिर्याद चौदा फेब्रुवारीला पावणे चारच्या सुमारास सदर बाजार पोलीस ठाण्यात नोंदली होती. या गुन्ह्याच्या तपासात कोणत्या प्रकारचा पुरावा नसताना गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीवरून फिर्यादीच्या घरी काम करणाऱ्या महिलेकडे कसून तपासणी केली असता त्या महिलेकडून गुन्ह्यातील शंभर टक्के माल हस्तगत केला. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर चार तासात उघडकीस आणला.
सर्वांना नमस्कार. फिर्यादी श्रीमती विजया बोगा यांनी त्यांच्या घरातील पाच लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरीला गेल्याची फिर्याद दिली होती. त्यानंतर गुन्हा घडल्यानंतर अवघ्या चार तासामध्ये P S I Shri Nitin Shim Shinde व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे त्यांचे सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन तत्काळ आणि बातमीदारांमार्फत आणि त्यांचं कौशल्य वापरून हा गुन्हा फक्त चार तासामध्ये उघडकीस आणून सर्व पाच लाख रुपयाची दागिने आणि रक्कम हस्तगत केलेली आहे. संबंधित आरोपी महिलेस अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे. ही कामगिरी करण्यामध्ये आमच्या सोलापूर शहराचे आयुक्त माननीय राजकुमार सर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे डी सी पी माननीय Kabade sir, A C P Shri Gawari साहेब आणि पी I Shri Dhawale साहेब यांनी सुद्धा उघडकीस आणण्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.